रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. म्हणजे एक किलोमीटर रस्ताही बिन खड्ड्यांचा आपल्याला शोधून सापडणार नाही. दरवर्षी रस्त्यांवर कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जातो. मग हे पैसे जातात कुठे, हा मोठा प्रश्न पडतो. खरं तर त्याचं उत्तर आहे, हे सगळे पैसे लुटारू ठेकेदारांच्या आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घशामध्ये जातात आणि त्याचाच मनस्ताप हा आपल्याला भोगावा लागतो. का करतात ते भ्रष्टाचार? कशी त्यांची हिंमत होते? कारण जनता बोलत नाही म्हणून ती ठेकेदारांना घाबरते, त्यांच्या विरुद्ध बोलायला दचकते. ज्यांना निवडून दिलंय ते लोकप्रतिनिधी या ठेकेदारांच्या खिशामध्ये आहेत. त्यांना त्यांचं पाकिट पोहोचवलं त्यांची दातखिळी बसते. ते कुठल्याच विषयावर बोलायला तयार होत नाहीत आणि म्हणूनच ठेकेदारांचा माज जो आहे ना तो आता वाढलाय. लोकप्रतिनिधी गप्प आहेत, अधिकारी तर भ्रष्टच आहेत, ते त्यांच्याबरोबरच आहेत, पण जनता गप्प का? म्हणजे खड्ड्यामधून रोजचा प्रवास हा असह्य होत असतानाही ती चिडत का नाही? ठेकेदाराविरुद्ध संताप का व्यक्त करत नाही? ती ठेकेदारांना जाब का विचारत नाही? खवळून का उठत नाही? असे बरेचसे प्रश्न आता पडायला लागलेत. पण जोपर्यंत जनता खवळून उठत नाही, जनता जाब विचारत नाही, जनता चिडत नाही, जनता संतापत नाही, तोपर्यंत हे असंच चालू राहणार आणि ह्या अशाच खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावरनं आपल्याला प्रवास करत राहावा लागणार.